नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5645 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5411 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5850 रुपये क्विंटल. दोंडाईचा या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा जास्ती दर 6315 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा जास्ती दर 6419 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर 5387 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर 5451 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर 5400 रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर 5300 रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जास्ती दर 5645 रुपये क्विंटल.